लागला कार भारी.
काय व?
काय चाललंय ग?
काय नाही, सांडगं घालती या. आता उन्हाळ्याला सुरुवात झाली हा.
सांडग? हं, आज किती घालती?
आज एक किलो स्टार्ट.
स्टार्ट करती वय?
हा, घालाय जरा उशीर झाला ना, ते एक किलो चाललंय.
हम्म.
उद्यापासून आहेत भरपूर का.
ऊन भरपूर पडतं या. बरं.
मस्त वाटतंय सावलीला बसून बसून.
हम्म. हा, सावली बसून हळूहळू घालती आपल्या, का नाही?
हम्म.
हा.
मग काय,
नाजूक चाललं तर घालायचं.
असं नाजूकच लागतं तर व.
होय.
हा, भाजी छान होती मग.
सांडग्याची भाजी लय भारी लागते ना ग. पण सांडगे काय काय भागात वड म्हणतात त्याला, हाय का नाही?
मग काय, एकच नंबर. हा, वड म्हणतात आपल्याकडे, सांडगं म्हणतात, खालच्या भागात वड म्हणतात.
खालच्या म्हणजे कुठल्या ग?
परभणी, परत इकडं बीड किंवा इकडं नाशिक, नंदुरबार.
हा. हा. हा, मी बऱ्याच ठिकाणी ऐकून आहे. ताई बऱ्याच मामा म्हणते त्या.
हम्म. आपल्या सातारी
अहो, तुम्ही सांडगं म्हणजे काय मला कळ का, कसली भाजी असते सांडग्याची?
आपल्या सातारी भागात मला सांडगं म्हणते ती.
हा, ते वड आणि एक नंबर बघा तुम्ही घेऊन.
भाजी खूप छान होती. हम्म. ज्या दिवशी आपल्याला घरात काय कालवणाला नसतं तर असं आपण पटकन ह्याची भाजी बनवू शकतो व.
हा, तेच की.
आणि मसाला हे सगळं मसाला घातलेला असतो ना, लसूण आहे, धने पावडर आहे, मिरची पावडर घातली ह्याच्यात, लसूण ही हळद आहे, मीठ आहे, टेस्ट आहे एक नंबर.
हा, तर बघा आज थोडंच घालती हा.
हम्म.
कारण की तिला आज कसं आहे माहिती आहे का, तिला आता बसून एका जागा घालायचं म्हणलं की ताप होतो ना, आहे का नाही?
तर घालायचं.
तर आज कोणच नाही जोडीला, एखादी बाय जोडी असली.
टाका तुम्ही ऑर्डर घ्यायची ना.
चार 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 चार
टाका ऑर्डर. त्याचं काय म्हणणं आहे?
चार. दोन या गेलं, दोन या माघारी आलं दरवाज्यातनीच.
दरवाजा लावला ना, त्याची पिल्लात आहे ती.
मग इकडं काय येत अहो, हे का नाही?
हम्म.
तर असं आहे बघा सांडगं, त्याला वडच म्हणते ती.
हम्म.
हा.
वडा काय म्हणते ते असं, म्हणजे असं वड बनवताना कसं टाकलं जातं तसं ती म्हणजे वड्यागत असतं कसं हा कसं आपलं.
बघ कशी नाजूक हातानं घालते, अंगठ्या सगळं अंगठ्या हो का अंगठ.
हम्म, हातानं घालायला.
हम्म. पण एक नंबर टेस्ट आहे बरं का खरंच. आम्ही आता तळून बी खातो, हे का नाही?
हम्म. भाजी तर खूप छान होती.
हा, खूप छान होती.
कांदा बिंदा मसाला घालून.
हा, ही कसं आहे, बारमाही चालतं सांडगं, ऊन असतंच मग सांडग्याला.
हा.
पण आता कुरडया, शाबूचं पापड आता चालू करणार आहे मी.
हम्म. शाबूचे बटाट्याचे खारवड सगळं मिळणार आहे तुम्हाला.
हा, आता चालूच करणार आहे मी शाबूचं पापड, ही कुरड्या बी चालू करणार आहे, हे का नाही?
हम्म. हा.
तर आता कसं आहे, लय ताण घेणार नाही.
हम्म. रिलॅक्स.
बाकी काय नाही बघ. हा, रिलॅक्स, एकदम रिलॅक्स राहायचं.
हम्म. घ्यायची एक लेबर करायचं.
हम्म.
त्यांना बी आपलं गेलं पाहिजे ना ताई साहेबांना बी.
तेच की.
तुम्ही ऑर्डर टाका, मला मिळत राहील.
हा, पण अं, कसं आहे, लय दिवस आम्ही म्हणजे केलंच नाही, हा दावलंच नाही म्हणजे केलेलं.
हम्म.
पण मसाला हे दावत होतो. आता मसाला बी झालं स्टार्ट बरं का. आता मालवणी मसाला बनवा घ्यायचा आहे, घाटी मसाला परत बनवा घ्यायचा आहे.
हम्म.
चालूच झालं झालं.
शाबूचे पापड, कारण सूर्यनारायणचे उपास आलेत ना आता.
हो, कधी शाबूच आपले श- श्रावण आपले काय ग, सूर्यनारायणाचा उपवास.
सूर्यनारायण उपास. संक्रांत झाली की.
हा.
संक्रांत झाली की आठवड्या नसतात.
आणि त्यात आज काय माहिती आहे का, आमच्या स्वराचा बड्डे आता चाललंय बरं का. केक आणू बघ आता, छोटासा केक आणती म्हणती केक आणा पप्पा, बाकी काय नको.
हम्म.
आणायचं केलं ते
तिचं फक्त एकच जोर आहे, मला काय नको, सायकल नको, काय नको, पहिलं संडास बाथरूम बांधा म्हणती पप्पा.
एक. <laughs>
ती तिच्या डोक्यात फक्त आहे का नाही?
काल म्हणली सायकल न ग.
हां, पण आता सायकल बुकिंग केली, बघू आता कसं सध्या काय होतंय ती, नाहीतर मग कसं कसं नियोजन होतंय बघूया आता त्याचं, आहे का नाही?
हम्म.
बुकिंग तर आलोय करून बरं का, त्याला पैसे पैसे देऊन आलोय ॲडव्हान्समध्ये मी, पण मला आवडली म्हणून मी म्हणलं असं ही पैसे काय परत मिळतात त्याचं काय नाही, पण घ्यायची सायकल डोक्यात आहे तीच.
मग काय मग काय घ्यायची सायकल आता स्वराला.
हम्म, इकडं आबा बसलं ते. हा आबा आमचं लय हुशार आहेत अहो, हळूच काय करतात माहिती आहे का, हळूच लक्ष ठेवत आहे ना आबा? हा हळूच लक्ष ठेवता म्हणलं. हा फिरवा काठी कसं काय.
आबाचा टाइमपास भारी आहे.
हा आबा लय भारी आहेत, आबा ठणठण नाहीत बरं का, आबाची काय काळजी करायची नाही, काय नाही गरज आहे का नाही, ठणठण आबा आमचं इथं.
आबाने पाठीमागं काढलं.
आणि इथं बघा कारभारांचं चाललंय, आणि माझं बी चाललंय काम. तुम्ही म्हणताल कारभारांचं लावलोय सांडगं घालायला, माझं तिकडे पापड चाललं तुम्हाला दाखवते मी, पण आता व्हिडिओ काढायचा म्हणून म्हणलं हे कोण चालू स्टार्ट करा आहे का नाही, सांडगं महत्वाचं आहे इथं.
हम्म.
तर तू दिवसात किती किलो घालची?
मी का पाच किलो.
चार चार चार. ते कोणतं उघड आहे का ग खिडकी उघड आहे का?
हो नाही काय. हम्म.
नाही नाही. तर दिवसात पाच किलो हे.
हम्म. पाच किलो नाही घालू, दोन तीन किलो घालू शकतो.
हा दोघी एक जोडीत असल्यावर घालते दोघी बघा, दुपारपर्यंत दुपारपर्यंत पाच किलो होतच, कारण दुपारनंतर ऊन असतं ना.
पाच किलो एवढं सोपं आहे व्हय. पाच किलो घालतो मग. हम्म.
एक अकरा बारा वाजेपर्यंत ठीक आहे, पण आज वाज लेट झालं तिला.
मग काय
आज तिला किती टायमिंग झालाय माहिती आहे का? आज दोन वाजून एक मिनिट झाली ती, म्हणजे एवढा उशीर झालाय तुला.
काम. हम्म. आज
काय झालं माहिती आहे का, आज बाकीची कामं बघून करावं लागतं ना. मी आपलं मी सकाळपासून पापडाचं बघतोय, कारण पापडाचं एका जागा बसून जमणार नाही.
हम्म. मग काय सर माझं आलं काय घरात?
<laughs> तिला तिला गप बसावलं या, कारण की काय एका जागा बसत नाही नीट ना ती.
हम्म.
चला मी तुम्हाला पापड दाखवतो आमचं, स्वरा दाखवतो, स्वराचा आमचा लुक कसा काय सांगा. हो का झोपली हो का, उठ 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 नको. तो आता बघा ती कॅमेरा धरला की झालं तिला या हेच गावलं. तर असं पापड लाटलं जातं बघा. हे काय लाटायचं अजून लाटायचं राहिलं ते, हे काय कणिक राहिली एवढी, जेवढं लाटलं ते कॅरी पण ठेवतं वाळलेलं, आणि एकदम टेस्टी आहेत बरं का पापड. मागणी आपल्या पापडाला लई जोरात आहे का, जेवढं लाटलं ते गोल होत होतं आणखी नका, काहीच अडचण नाही. आणि मी लाटतोय पंच्याहत्तर टक्के तुमच्या पण वाळून द्यायचं. हे काय इकडं ठेवलाय पाटा, ही म्हणजे हे तुम <coughs> पीठ हे ना लाटायच घेणार आहे मी आता. पण म्हणलं व्हिडिओ तर काढावं एक सारखा बारका सारखा. स्वरा तिथं बस नको, तिथनं उठ तू, तिथनं उठ उठ की तिथनी. तो काय ऐकती का?
सांगितलं ना पप्पाने तुला काय, तिकडे बस माझ्या मागे येऊन.
इकडे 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 बस, इकडे बस, तिच्या मागं बस, तेवढी एक किलो जागा आणि सारखं झाडत जा.
हम्म.
काय करू नको तू. एक कागद चांगला आणू आपण मस्तपैकी.
डबल आणायला लागलं तर जाडमधलं.
हम्म, जाडमधलाच आणू एकदा, कारण आता इथनं पुढे लागणारच आपल्याला. ह्याला का शाबूला, ह्याला कुरडईला सगळं बनवायचं म्हणजे लागणार ग.
हम्म. हम्म.
आणि आता काय करायचं माहिती आहे का तुला सांगतो की दोन दोन दिवसात बनवायचं सांडगं.
कागद लागतात ना आलटून पलटून. हम्म.
आज बनवलं का नाही दोन दिवस काय करायचं नाही सांडगं.
हम्म.
परत सांगतो उद्या शाबूच पापड करायचं, परवा दिवशी कुरड्याचं, असं एक एक दोन दिवसाआड कर, आहे का नाही, काय अडचण नाही.
हम्म.
आणि एखादी बाई जोडीला घेऊन आहे नाही नाही तू आहे एकदा गेली आली का नाही मग काय नाही, आई मग करू लागते ती बी आमच्या आईकडे हे करते थोडीशी.
हम्म. हरभरा टोपायचा ना का?
होय कुठं ती खरेदी होय कशाचं हरभरा आणि कशाचं काय येत नाही, गारठा संपला हरभरा येतो का ग?
हम्म. नाही अजून एक महिना आहे की दोन महिने गारठ.
आणि ताई साहेब म्हणते हरभराची भाजी, हरभराची भाजी अजून टायमिंग आहे. हरभरा भाजी ऑर्डर टाकणार का लगेच? गावडी तर तुम्हाला देणारच मी.
व्हिडिओ तुम्हाला लगेच येईल हरभरा भाजी.
हम्म मला फोन करा ज्यांना पाहिजे त्यांनी मला अगोदर फोन केला तर त्यांनी फोन करून ठेवा, माझ्या ध्यानात राहील नाहीत नंबर, मी मान ठेवील म्हणजे.
नाही का ती छोट आहे बाळा, ती वर कशी येणार?
मम्मी मी छोट आहे.
हम्म.
तर एका ताईसाहेबांची ऑर्डर तर आली बरं का शाबूची पापडाची आणि बटाट्याची, ती करायचंच आता उद्यापासून. हिला सांगितलंय उद्यापासून आपलं थोडं थोडं मी बी आहे जोडीला पापड करत करत मी करू लागतो.
हम्म.
मी मी मी
हां मसाला बी एक दिवस करूया, मसाला आता उद्याच करावं लागला ग
मसाला मग करू की उद्या मसाला सकाळ चार वाजता करू मसाला.
मसाला. हां
बाकीची कामं होतात ना सकाळची दिवसभर वाळ
तुला फक्त आराम करायच गावत नाही आता दुपारचा.
करायचं थोडं हे झाले होतं तासभर आराम म्हणजे किती करायचा असतो?
पप्पा
हम्म
अर्धा तास
माझी मम्मी
आराम इज हराम. हा
अर्धा तास झोपायचं, वायसी झाले पापड
हम्म
सावले की झोपायचं झोपायचं बाहेर.
होय कशी काय सावली केली मग?
हम्म, एकच नंबर.
हा सावली माणूस बसणार का नाही, हवा लागती आणखीन. हा हा बा चालतं ते बघा आबा ठणठण जायचं मग सांगतोय काय मग हे कसं पोहतं ते आबा. आबा दमानी उन्हाचं ऊन चटाकतंय ना आबा ठणठण, आबाज नाही काय अडचण. आबा आमचं लय भारी आबा. चालतंय, व्हिडिओ कसा वाटतोय सांगा, पापड सांडगं घ्या है का नाही, आणि लाईक करा विसरू नका, लाईक करा.
हम्म. व्हिडिओ बघा रोजची रोज अपडेट राहा.
ओके बाय मग,
बाय तर बाय कर.
आणि thank you म्हण सगळ्या ताईंला,
Thank you म्हण
thank you मावशी thank you I thank you मावशी thank you आजी thank you.
ताईंला ताईंला म्हण, मावशींला म्हण, आत्या thank you, मावशी thank you, आजी thank you, तुम्ही वाढ वाढ वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल हा
तुम्ही येते शेवट
बद्दल.
धन्यवाद म्हणावं. हात जोड, हात जोड दोन्ही हात जोड, धन्यवाद.
देवा देवा.
हा हा हात जोड, हा हात जोडचा फोटो काढतो, शाय काढ सांड घाल तू. हा बघा हा ओके खट असं आहे बघा. त्रास नाही. व्हिडिओ कसा वाटतोय सांगत जावा.
पांढरी फ्रॉक कोणी घेतली?
कुठली?
पांढरी फ्रॉक कोणी घेतली तुला ग? कसं देणार ताई?
कोणी?
ताईनं, रंदे ताईने.
हा हा आणि सर ताईंनी घेतली, तिला विसरली तू वय.
परीची घेतली तुला?
बरं चालतंय. व्हिडिओ लांबतो.